नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण आपल्या शेतातून बनवत आहोत आणि व्हिडिओचा विषयही तसाच आहे, ती म्हणजे आपल्या जे काही शेतातील पिके आहेत त्यांची ई पीक पाहणी ही कशा पद्धतीने करायची याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. कारण की जर आपण आपल्या पिकांची ई पीक पाहणी केली नाही तर सरकारकडून आपल्याला जो काही पीक विमा एक रुपयात मिळतो त्याची भरपाई मिळत नाही किंवा शासन जे काही पिकांचं काही नुकसान झालं, पावसामुळे असेल, दुष्काळामुळे झाले तर त्याचं आपल्याला अनुदानसुद्धा मिळत नाही. त्याकरता आपल्याला ई पीक पाहणी करणे ही अनिवार्य असेल. तर आपण या व्हिडिओमध्ये आता स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत की आपण आपल्या पिकाची ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची. आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ.
मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला ई पीक पाहणीचं ॲप आपल्या मोबाईलमध्ये जर नसेल तर ते डाउनलोड करून घ्यावं लागेल. याकरता आपल्याला प्ले स्टोअरवरती जाऊन ई पीक पाहणी हे सर्च करायचं आहे आणि Department of Revenue Government of Maharashtra हे ॲप हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. जर आपल्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणी ॲप पहिल्यापासून जर उपलब्ध असेल तर त्याचा अपडेट आलेला असेल तर अपडेट करून आता आपण ई पीक पाहणीची नोंद करण्यासाठी सुरुवात करणार आहोत. तर ॲप सर्वप्रथम आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ॲप ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने ॲपचा हा इंटरफेस हा ओपन होत असतो. यामध्ये आपल्याला उजव्या बाजूला स्क्रोल करत जायचं आहे, त्यावरती जी काही माहिती दिली आहे ती पुढे पुढे जायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला विचारलं जात आहे की आपला महसूल विभाग कोणता आहे तो निवडायचा आहे. तर आपल्याला लागू असलेला महसूल विभाग आपण येथे निवडायचा आहे. तत्पूर्वी जी ई पीक पाहणीची नोंद करण्याची जो कालावधी आहे तो एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर असणार आहे खरीप हंगामासाठी. तर संपूर्ण वर्षभर जी काही पिकं असतात वार्षिक त्यांच्याकरता वर्षभराचा आहे, पण खरीप हंगामासाठी आता आपण नोंद करीत आहे तर एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर पर्यंत आपल्याला हा कालावधी असणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला महसूल विभाग हा निवडायचा आहे. तर आपला जो काही सहा महसूल विभागापैकी जो कोणताही महसूल विभाग असेल तो महसूल विभाग आपण येथे निवडायचा आहे. निवडल्यानंतर आता जो काही बाण दिसत आहे त्या बाणावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. बाणावरती क्लिक केल्यानंतर आपल्या समोर दोन पर्याय येतात, ते म्हणजे एक शेतकरी लॉगिंग आणि दुसरं इतर लॉगिंग. आता आपण शेतकरी लॉगिंग या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे मोबाईल नंबर टाका याकरता विचारलं जात आहे. तर इथे जो कोणी शेतकरी असेल त्या शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर आपल्याला इथे टाकायचा आहे आणि पुढे जा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्या समोर अशा पद्धतीने नवीन विंडो ओपन झालेले आहेत. येथे खातेधारकाचे नाव आपल्याला निवडायचं आहे. खातेधारकाचे नाव निवडल्यानंतर जो काही सांकेतिक क्रमांक आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे. जर आपण विसरला असाल तर, तर आपल्याला येथे सांकेतांक क्रमांक विसरला या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तो सांकेतांक क्रमांक आपल्यासमोर ओपन होईल. सांकेतांक क्रमांक टाकल्यानंतर आता ग्रीन बाणावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या बाणावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर ॲपचा पुढील इंटरफेस हा ओपन होईल. त्यानंतर आपण आता जे काही हे सहा पर्याय आहेत ते सर्वप्रथम समजून घेऊया. जर आपली कायम पड किंवा चालू पड जर असेल जमीन तर तिची नोंद आपण इथे करू शकतो. जर आपल्या बांधावरती झाडे असतील तर त्या झाडांची नोंद करू शकतो. पिकांची माहिती मिळवू शकतो. आपल्याला पिकाची माहिती ते नोंदवता येते. अपलोडचा एक ऑप्शन आहे आणि गावामधील जर कोणी पीक पाहणीची नोंद केली असेल ती सुद्धा आपण इथे पाहू शकतो. तर जर आपली कायम पड किंवा चालू पड जर जमीन असेल तर त्याची माहिती आपण इथे भरू शकतो. यामध्ये आपल्याला खाते क्रमांक निवडायचा आहे. खाते क्रमांक निवडल्यानंतर जी आहे गट निवडायचा आहे. गट निवडल्यानंतर आपल्यासमोर जे काही कायम पड चालू पड असेल त्या पद्धतीने ते निवडायचं आहे आणि किती क्षेत्र येतं ते टाकायचं आहे. आता ह्या सदर जमिनीमध्ये हे कायम पड किंवा चालू पड नाही आहे, त्यामुळे आपण ही माहिती भरत नाहीये. आता आपल्याला जे आहे महत्त्वाचं ती म्हणजे ई pik pahani करायची आहे, तर पिकाची माहिती नोंदवा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं पूर्ण डिटेल्स त्या शेतकऱ्यांची ओपन होत असतात. सर्वप्रथम वरती दिसतं ते म्हणजे शेतकऱ्याचं नाव आणि आपण कधी पीक पाहणी नोंदवत आहोत ती पीक पाहणीची तारीख आपल्याला इथे दिसते. आता जो पहिला क्रमांक आहे तर आपल्याला खाते क्रमांक निवडायचा आहे. खाते क्रमांक निवडल्यानंतर आपल्या पुढे येतं ते म्हणजे गट क्रमांक निवडा. गट क्रमांक निवडल्यानंतर आपल्याला येथे जमिनीचं क्षेत्र हे पूर्णपणे घेत असतं. तर त्यानंतर आपल्याला इथे निवडायचं आहे तो म्हणजे हंगाम. आता आपण खरीप हंगामासाठी ही ई pik pahani करत असल्यामुळे आपण खरीप हा पर्याय निवडलेला आहे. त्यानंतर पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र येथे आपण पड क्षेत्राची नोंद नसल्यामुळे किंवा आपण पड क्षेत्र या जमिनीचं नाहीये म्हणून आपण संपूर्ण क्षेत्र हे आपल्या येथे आलेलं आहे. त्यानंतर जो पिकाचा वर्ग आहे तो निवडायचा आहे, म्हणजे एकच पीक शेतात आहे का मिश्र पीक आहे, पॉल्यूस आहे की शेडनेट. आता एकच पीक ह्या शेतकऱ्यांचं आहे त्यामुळे आपण एकच पीक निवडणार आहोत. त्यानंतर जो काही पिकाचा प्रकार आहे तो पिकाचा प्रकार आपल्याला इथे निवडायचा आहे. तर हे पीक आहे, फळबाग नाही आहे म्हणून आपण इथे पीक निवडणार आहोत. त्यानंतर पिकांची झाडांची नावे काय आहेत, तर आपलं कोणतं पीक आता शेतामध्ये आहे तर ते निवडायचं. इथे सर्व जे काही खरीप हंगामामध्ये पिके घेतली जातात ते सर्व आपल्याला इथे दिसतील. पण आता शेतामध्ये सोयाबीनचं पीक घेतलेलं आहे तर आपण इथे सोयाबीन निवडणार आहोत. सोयाबीन निवडल्यानंतर हे विचारतंय की इथे नेमकं किती हेक्टर क्षेत्रामध्ये हे पीक आहे, तर आपलं पूर्ण क्षेत्रामध्ये हेच एकच पीक आहे त्याच्यामुळे आपण इथे पूर्ण क्षेत्र भरा या पर्यायावरती क्लिक करणार आहोत. त्यानंतर आपल्याला इथे निवड विचारलं जात आहे ते म्हणजे जलसिंचनाचं साधन कोणतं आहे, तर जलसिंचनाची जी आपली शेतीतील साधने असतील ती निवडू शकतात.
कोरडवाहू आहे, खाजगी आहे, सरकारी तलाव आहे, कूपनलिका, बोरवेल आहे, विंधन विहिरी आहे किंवा विहीर, तलाव, बंधारा असे वेगवेगळे जे काही पर्याय आहेत ज्यातून आपण शेतीला पाण्याचा साठा पुरवत असाल ते निवडा. आता हे शेतकरी जे आहेत ते विहिरीच्या माध्यमातून हे पिकांना पाणी देतात म्हणून आपण विहीर निवडलेली आहे. त्यानंतर आपल्याला विचारलं जात आहे सिंचनाची पद्धत कोणती आहे, ठिबक सिंचन आहे, तुषार सिंचन आहे, प्रवाह पद्धतीने सिंचन करतो की अन्य प्रकारे सिंचन करतो. तर आपल्याला इथे जो काही पर्याय आपला असेल, शेतकरी ज्या पद्धतीने पाणी देत असेल त्या पद्धतीने आपण निवडायचे. तर इथं प्रवाही सिंचन शेतकरी वापरत असल्यामुळे आपण प्रवाही सिंचन निवडला आहे. त्यानंतर आपल्याला विचारलं जात आहे तो म्हणजे जे काही पिकाची पेरणी शेतात झालेली आहे त्याचा लागवडीचा दिनांक कोणता आहे, तर आपण येथे लागवडीचा दिनांक निवडायचा आहे. लागवडीचा दिनांक एक महिन्यापूर्वी लागवड झालेली असल्यामुळे किंवा पेरणी झाली असल्यामुळे एक महिन्यापूर्वीची तारीख मी येथे निवडत आहे. हे निवडल्यानंतर आता आपल्याला पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. पुढे जा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर सर्व्हर काही वेळ वेळ घेईल आणि त्यानंतर आपल्याला इथे विचारलं जाईल ते म्हणजे दोन छायाचित्र घेण्यासाठी, तर आपण दोन छायाचित्र इथे घेऊ शकणार आहोत. आता येथे आपल्याला विचारलं जात आहे ते म्हणजे पिकाचं छायाचित्र घेण्यासाठी एक आणि दोन छायाचित्र आता आपल्याला पिकांची घ्यायची आहे. तर आपण जे आहेत कॅमेरा ओपन करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे आता इथे सांगितलं जात आहे की आपण पिकाच्या जे काही क्षेत्र आहे त्याच्या मध्यभा मध्यभागी जायचं आहे आणि तेथून आपल्याला फोटो हा घ्यावा लागणार आहे. क्रमांक जो काही गट क्रमांक किंवा सातबारा उताराचा जो आपण ई pik pahani भरत आहोत तेथे जाऊन आपल्याला हे क्लिक करायचं आहे फोटो पिकाच्या मध्यभागी जाऊन. तर ठीक आहे, या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आणि आपल्यासमोर आता कॅमेरा अशा पद्धतीने हा ओपन होणार आहे. कॅमेरा ओपन झाल्यानंतर आता आपल्याला जे आहेत इथे पिक्चर क्लिक करायचा आहे आणि ओके वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. परत आता अजून दुसरं एक छायाचित्र काढण्यासाठी करता आपल्याला विचारलं जात आहे, तर यावरती क्लिक करायचं आहे आणि परत एक फोटो आपल्याला इथे घ्यावा लागणार आहे. तर परत आपण इथे फोटो घ्यायचा आहे आणि ओके या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले जे काही दोन फोटोज आपण घेतले होते ती आता इथे सेव्ह झालेली आहे. आता आता जो काही आता हा ग्रीन फुली दिसत आहे बरोबरची, यावरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपले जो काही आहेत ते फॉर्म आता पूर्णपणे भरून झालेला आहे. इथे पिकाची माहिती आणि परत एकदा आपण चेक करून घ्यायची पीक पाहणीचा दिनांक, खाते क्रमांक, भू मापन आणि गट क्रमांक, क्षेत्र किती आहे, पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र, पोट खरबा, हंगाम कोणता आहे, खरीप हंगाम, पिकाचा प्रकार निर्बळ पीक आहे, पेरणीचा कालावधी, लागवडीचा जो दिनांक आहे तो दोन जुलै आहे, जलसिंचन साधन विहीर आहे, जलसिंचनाचा प्रकार प्रवाह पीक आहे, पिकाचे क्षेत्र आणि पिकाचं नाव सोयाबीन. असं करून आता आपल्याला हे पूर्ण माहिती सेव्ह करण्यासाठी विचारलं जात आहे. तर पुढे जा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
आता इथे आपल्याला सांगितलं जात आहे की पिकाची माहिती साठवली आहे, अपलोड झालेली आहे. तर आता आपल्याला इथे ठीक आहे या पर्यायावरती आता क्लिक करायचं आहे. आता आपली पिकाची माहिती ही नोंदवली गेलेली असून आता आपण जर आपल्या पिकाची माहिती जर कुठे नोंदवली गेली हे पाहायची असेल तर पीक माहिती पहा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता येथे आपल्याला दिसत आहे ते म्हणजे तुमच्या पिकाची माहिती ही नोंदवली गेली आहे आणि ही तुम्हाला जर माहितीमध्ये जर काही दुरुस्ती करायची असेल, बदल करायचा असेल तर तो आपण दुरुस्ती या पर्यायावरती जाऊन क्लिक करून दुरुस्ती करू शकतो अठ्ठेचाळीस तासाच्या आत, किंवा जर आपल्याला ही भरलेली माहिती जर डिलीट करायची असेल तर आपण ती येथे नष्ट करा या पर्यायावरती क्लिक करून डिलीटही करू शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की ई pik pahani आपण आपल्या मोबाईलवरनं कशा पद्धतीने नोंदवू शकतो या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका आणि आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपही नक्की Join करा, ज्यांची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.